नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा आरक्षण संदर्भात राजपत्राच्या मसुद्याच्या विरोधात सकल ओबीसी समाजानं आता हरकत नोंदवायला सुरुवात केली आहे. दिंडोरी तालुक्यातील वणी परिसरातील साडेचार ते पाच हजार हरकतीचे अर्ज माननीय सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, दालन क्रमांक एकशे छत्तीस व एकशे सदोतीस, पहिला मजला, मंत्रालय या ठिकाणी आज ओबीसी बचाव कृती समितीच्या वतीनं वणी येथे पोस्टात जाऊन त्यांनी स्पीड पोस्टने मुंबई मंत्रालयाकडे रवाना केले आहेत. मराठा समाजाला शासनानं आरक्षण दिलंच पाहिजे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी ओबीसी बचाव कृती समितीच्या वतीनं वणी व परिसरातील सदस्यांनी केली आहे.
दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस रोजी वणी शहर ओबीसी आरक्षण बचाव समिती वणी व वणी परिसरातील सर्व ओबीसी बांधवांनी आरक्षण बचाव समितीच्या वतीने हरकत घेण्याच्या संदर्भात चार हजार सहाशे अठ्ठ्याण्णव फॉर्म वणीतून मा- माननीय सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे स्पीड पोस्टाने सादर केले व वणी येथील समाजाच्या वतीने सगळ्यांनी त्याचा तीव्र निषेध करून फॉर्म देऊन आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रतिनिधी शामराव सोनवणे, D N A Marathi, Dindori.